बदल्या झालेल्या अनेक पोलीस अंमलदारांना अद्यापही बदलीच्या ठिकाणी कार्यमुक्त करण्यात आलं नाहीये. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी जी शेखर पाटील यांनी तीन दिवसाचा अल्टिमेटम देऊन देखील कर्मचारी अद्याप त्याच पोलीस ठाण्यात ठाण मांडून आहे. त्यांना संबंधित प्रभारी अधिकारी यांनी कार्यमुक्त केलं नसल्याचं दिसतंय. त्यामुळे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली असल्याची चर्चा पोलीस दलात सुरू आहे. तर आता पोलीस महानिरीक्षक याबाबत काय निर्णय घेतात याकडे पोलीस कर्मचाऱ्यांचं लक्ष लागलंय. अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी एप्रिल मे महिन्यात जिल्ह्यातील सर्व पोलीस अंमलदारांना तात्काळ बदली ठिकाणी कार्यमुक्त करण्याचे आदेश दिले होते. बदली आदेश होऊन सात महिने उलटले तरीही काही पोलीस ठाण्यातील अनेक अंमलदार आजही त्याच ठिकाणी आहेत. त्यांना प्रभारी अधिकाऱ्यांकडून कार्यमुक्त केलं जात नसल्याची चर्चा सध्या सुरू आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षकांच्या आदेशाला प्रभारी अधिकाऱ्यांनी सात महिने केराची टोपली दाखवली आहे. नुकत्याच झालेल्या गुन्हे आढावा बैठकीत पुन्हा बदल्यांचा विषय ऐरणीवर आलाय. तर नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शेखर पाटील यांनी आदेश देऊन देखील अंमलदार बदलीच्या ठिकाणी गेलेच नाहीये. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.